श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवसापासून तीन राशींचं भाग्य उजळणार आहे. अशा त्या कुठल्या तीन भाग्यवान राशी आहे त्या नक्की जाणून घ्या. यामध्ये तुमची देखील रास असू शकते. दत्तकृपेच्या कृपेने कोण होणार मालामाल नक्की जाणून घ्या. ज्योतिषशास्त्रानुसार नोव्हेंबरमध्ये तब्बल अनेक वर्षानंतर हा एक योगायोग घडेल. गुरुवक्री शनिमार्गी होईल, ज्यामुळे तीन राशींना त्याचा अधिक फायदा होणार आहे. या जगात अनेक जण भरपूर मेहनत करतात, मात्र त्यांना मनासारखे यश मिळत नाही किंवा कधीकधी ते मिळतही नाही किंवा उशिरा मिळतं. तर बघा, ज्योतिषशास्त्रानुसार पाहायला गेलं तर ग्रहांच्या स्थितीमुळे राशींच्या जीव राशींचा आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. जर तुमच्या मेहनतीसोबत तुमच्या पत्रिकेत ग्रहांची स्थिती उत्तम असेल तर तुमचं नशीबही तुम्हाला योग्य साथ देतं. तर कुठल्या अशा त्या तीन राशी आहे त्यांचं भाग्य जे आहे ते उजळणार आहे. तर गुरु राशीची वक्री गती आणि शनीची थेट गती मिथुन राशीच्या लोकांना यश मिळवण्यास मदत करेल.
बघा.
हा काळ तुमच्यासाठी चांगला असेल. तुम्हाला कामात यश मिळेल. नवीन प्रकल्पांवर काम करणाऱ्यांना अधिक फायदा होईल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या वरिष्ठांकडून पाठिंबा मिळेल आणि त्यांचा दर्जा आणि प्रतिष्ठा मिळेल. मान सन्मान वाढेल. यानंतरची रास आहे ती म्हणजे मकर राशी. गुरु आणि शनीची ग्रहांची स्थिती आणि चाल ही मकर राशीच्या लोकांच्या जीवनावर परिणाम करतील. आर्थिक लाभ आणि गुंतवणुकीसाठी हा काळ हा अतिशय चांगला असणार आहे. तुम्हाला गुंतवणुकीतून फायदा होईल, अडकलेले पैसे परत मिळतील. तुम्हाला कुटुंबाचा अधिक पाठिंबा मिळणार आहे. यानंतरची रास आहे ती म्हणजे कुंभ रास. कुंभ राशीसाठी हा काळ हा जो काळ आहे तो अतिशय चांगला असेल. गुरुची वक्री गती तुमची विचार करण्याची क्षमता वाढवेल. तुम्ही तुमच्या भविष्याचे चांगले नियोजन करू शकता. शनीची थेट गती तुम्हाला अधिक मेहनती बनवेल. तुम्ही कठोर परिश्रम करून यश मिळवू शकाल. तुम्हाला कामावर नवीन जबाबदाऱ्या आणि तुमची तिथे बढती देखील होणार आहे. तुमची प्रगती होणार आहे. तर या अशा त्या तीन राशी आहे त्यांची बघा अधिक ह्या नोव्हेंबरपासून त्यांचं भाग्य जे आहे ते चमकणार आहे.